नमस्कार, माझे नाव अदिती अभिजित पोवार. आज मी तुमच्यासमोर जलसंवर्धनाविषयी काही बोलू इच्छिते. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पाण्याला आपण जल म्हणतो. यामध्ये दोन अक्षरे येतात. ज ज म्हणजे जन्मापासून आणि ल ल म्हणजे लयापर्यंत. जन्मापासून ते लयापर्यंत जे आपल्याला साथ देतं ते म्हणजे जल. मनुष्याच्या शरीरामध्ये 60 ते 70% पाणी असतं, म्हणूनच पाण्याला आपण जल असे म्हणतो. अगदी आईच्या पोटामध्ये असताना पाणी आपली काळजी घेतं, मग जन्माला आल्यानंतर आपण पाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. मित्रांनो, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चर्चेला जाणारा हा पाणी प्रश्न आता थेट राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलाच्या पाठोपाठ ज्वालाग्राही बनतोय. ह्या शतकात युद्ध झालेच तर ते पाणी प्रश्नावर होईल असे भाकीत जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्माईल यांनी केले. विधानसभा, लोकसभेमध्ये पाणी प्रश्नावरून गदारोळ होतोय. अहो, शेती क्षेत्रामध्ये पाणी वाटपावरून भावा भावांमध्ये खून पडतायत, तर सार्वजनिक नळावर पाण्यासाठी मारामारी होत आहेत. हे सगळंच पाहिल्यावर मला असं वाटतं की तिसऱ्या महायुद्धाला भविष्यात नाही तर ती आत्ताच कुठेतरी सुरुवात होतीये. आणि या महायुद्धापासून वाचायचे असेल तर जनसाक्षरता आणि जलसंवर्धन या दोन गोष्टींशिवाय दुसरा कोणता पर्याय नाही. नीती आयोगाच्या ताज्या अहवालानुसार 2030 साली आपली पाण्याची गरज सध्यापेक्षा दुपटीने वाढणार आहे. म्हणजेच आणखी काही अब्ज लोक, पशु, पक्षी, प्राणी पाण्याविना तडफडून मरतील. अहो, निसर्गाने दिलेले फुकटचे पाणी आज आपल्याला विकत घ्यावं लागतंय. गरिबांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा, पण आपल्यासाठी पैशाचे पाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. पण लक्षात ठेवा, ज्या प्रगत मानवजातीने परग्रहावर माणूस यशस्वीरित्या उतरवला, त्याच प्रगत मानवजातीला अजूनही पाणी निर्माण करता आले नाही. म्हणजेच जे आपण निर्माण करू शकत नाही ते कमीत कमी काटकसरीने वापरू तरी शकतो. कारण आजची बचत उद्याचा आधार, भूजल संवर्धनाचा करूया निर्धार. म्हणून आता तरी पाण्यात कपात करा, नाहीतर भविष्यात कपात पाणी मिळेल. खरं तर पाणी वाचवा असे सांगणारे हजारो मिळतील माझ्यासारखे. पाणी वाचवा असे सांगणारे हजारो मिळतील माझ्यासारखे, पण पाणी वाचवणारे, संवर्धन करणारे खूप कमी मिळतील. ही खरी शोकांतिका आहे. आपल्या पूर्वजांनी नदीत विहिरीत पाहिलेले पाणी आज आपण पाऊचमध्ये पाहतो. मग विचार करा, आपली पुढची पिढी हेच पाणी कुठे पाहिल? अहो, काही वर्षांपूर्वी लातूरकरांची तहान भागवण्यासाठी कृष्णा नदीमधून लाखो लिटर पाणी रेल्वेने आणावे लागले. याला कारणीभूत कोण? माणूसच ना, त्याची वृक्ष तोडच ना. पाणी अडवले नाही, ते जमिनीत जिरवले सुद्धा नाही. म्हणून पावसाळ्याच्या पाण्याचा थेंब न थेंब अडवा, तो जमिनीत जिरवा आणि तेव्हाच कोरोना लसीप्रमाणे संपूर्ण जगाला पाणी पुरवठा करणारा भारत देश हा जगात एकमेव असेल.
अहो, इस्रायलसारख्या देशात आपल्या फक्त 10% पाऊस पडतो, पण तरीही तिथे नंदनवन फुलू शकतं. याला कारणीभूत तिथले वॉटर मॅनेजमेंट आहे. अहो, त्यांचा अभ्यास इतका पक्का आहे की एकदा नळातून पाणी बाहेर पडलं की ते 7 वेळा रिसायकल आणि रियूज होऊनच पडतं. मग हे आपण का अंमलात आणू शकत नाही? आज आपल्याकडे पुराचे 85% पाणी समुद्रात वाहून जातं. डॉक्टर माधवराव चितळे म्हणतात की आपल्या देशामध्ये जलसंवर्धनाची नाही तर नियोजनाची कमी आहे. म्हणून आता तरी शेती क्षेत्रामध्ये तुषार सिंचन, जलसिंचनाचा वापर करा. जलसंवर्धनासाठी जलसंघटन तयार करा. खूप काही वेगळं करण्यापेक्षा ह्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने करा. छत्रपती शिवरायांच्या गडावरील वॉटर मॅनेजमेंटचा आदर्श घ्या. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा तरुण पिढीला त्यांना त्यांच्या या जलसंवर्धनाच्या जबाबदारीची जाणीव होईल. आपण स्त्रियांनाही यात सामावून घेतलं पाहिजे, त्यांनाही जनसाक्षर केलं पाहिजे. म्हणजे उद्या सकाळी पाणी भरताना कालचं माठातलं पाणी शिळं होणार नाही आणि रात्री भांडी घासलेलं पाणी सुद्धा वाया जाणार नाही. यासाठी देशभरात रोटरी क्लब, वाल्मी यासारखे संस्था जलजागृती करत आहेतच, पण आपणही या आपल्या जबाबदारीसाठी पुढे आले पाहिजे. अहो, एकांकिका, पथनाट्य या माध्यमांद्वारे शाळा महाविद्यालयांनी जलदिंडी काढून जलजागृती केली पाहिजे. तेव्हा कुठे या मुलांच्या मेंदूमध्ये असलेल्या जलसंवर्धनाच्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर होईल आणि याच मुलांमधून उद्याचे माधवराव चितळे आणि राजेंद्र सिंग घडतील. कृत्रिम पावसासाठी रडारचा वापर किंवा लाखो रुपयांचा चुरडा होऊ द्यायचं नसेल तर मनी बँक, ब्लड बँक प्रमाणेच वॉटर बँक सुद्धा तयार करा. म्हणजे पाणी प्रश्नही सुटेल आणि भूजल साठाही वाढेल. दो बूंद जिंदगी के लिए हे फक्त पोलिओपर्यंत मर्यादित न ठेवता हेच महत्व आपण पाण्यापर्यंत सुद्धा पोहोचवूयात. तर मग म्हणून तुमची वाणी आणि पाणी जपून वापरा, कारण वाणी हा तुमचा भविष्यकाळ तर पाणी हा तुमचा वर्तमान काळ सुरक्षित ठेवेल. म्हणून आपल्या या भविष्यकाळासाठी, तुमच्या आमच्या या जबाबदारीसाठी तुम्ही आम्ही सर्वच पुढे येऊयात. सर्वांच्या मनामध्ये एकच वाक्य रुजवूयात, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा. शेवटी एवढेच म्हणेन, आपल्या आजोबांनी पाहिले ते नदीमध्ये, आपल्या वडिलांनी पाहिले ते विहिरीमध्ये, आपण पाहतो ते बाटलीमध्ये, आपली पुढची पिढी पाहिल ते कॅप्सूलमध्ये, आणि अजूनही यापुढे दुर्लक्ष केले तर आपण पाहू आपल्या अश्रूंमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.